ह्या वर्षी लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबरला आहे. एकवीस ऑक्टोबर मंगळवारचा दिवस, देवीचा दिवस. मुहूर्ताची वेळ आहे पूजनाची संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटं ते आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत. मित्रांनो, ह्या वेळेत तुम्ही पूजा, प्रार्थना, मंत्रजाप, अभिषेक, श्रीयंत्र पूजन, महालक्ष्मीचे मंत्र हे पाठ करायचे आहेत. श्रीसुक्त आणि विष्णू सहस्त्रनाम, महालक्ष्मी अष्टक हे नक्कीच पाठ करायचे आहेत. आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करत असताना लक्ष्मीपूजन करायच्या पूर्वी भगवान श्री विष्णूचं स्मरण नक्कीच करायला विसरू नये. ओम नमो भगवते वासुदेवाय हा एकवीस वेळा मंत्रजाप करून महालक्ष्मीची पूजेचा आरंभ करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री विष्णू तिथेच लक्ष्मी असते, लक्षात घ्या. बऱ्याचदा चुकून आपल्याकडनं भगवान श्री विष्णूचं स्मरण करणं राहून जातं, कारण की ज्या ठिकाणी विष्णू असतं त्या ठिकाणी लक्ष्मी येते. म्हणून एक गुप्त उपाय तुम्हाला मी देतोय आहे. ह्या दिवशी जर का तुम्ही हा उपाय करताय तर तुमच्यावरचं कर्ज देखील पटापट फिटू शकतं. परंतु हा उपाय किती दिवस करायचा आहे तर लक्ष्मीपूजनापासून अकरा मंगळवार म्हणजे लक्ष्मीपूजनाचा पहिला मंगळवार पंचामृत हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. एक तुपाचा दिवा लावून अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत. ह्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा एक उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या जीवनामधल्या अडचणी दूर होऊ शकतात, आर्थिक अडचणी कमी होऊ शकतात. पूर्ण माहिती, पूजा कशी करावी, संपूर्ण माहिती मी कमेंटमध्ये देणार आहे.